गेले बाबा. मार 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 मार.
मित्रांनो, नॅशनल हायवेवरून प्रवास करताना आपल्याला जे टोलचं रिसिप्ट मिळतं, त्या टोलच्या रिसिप्टवर आपल्याला चार सुविधा फ्रीमध्ये मिळतात. आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना असं वाटतं की ते फक्त टोल भरलेलं बिल आहे आणि आपण ती रिसिप्ट अशीच फेकून देतो. हे चार फायदे कोणते आहेत हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. पहिला फायदा म्हणजे तुम्ही नॅशनल हायवेवरून जात असताना तुमची गाडी अचानक थांबली किंवा बंद पडली तरी तुमची गाडी टोचन करून गॅरेजपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही त्या टोल कंपनीची असते. दुसरा फायदा म्हणजे तुम्ही प्रवास करत असताना तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं किंवा तुमच्या गाडीची बॅटरी डाऊन झाली तरी पुढील प- पेट्रोल पंपापर्यंत पोहोचवण्या इतकं फ्युअल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा एन एच आयची असते. त्याचबरोबर तिसरा फायदा म्हणजे तुमच्या गाडीचा जर या रोडवर ऍक्सिडेंट झाला तर पाहिजे ती मदत अर्जंट करण्याची जबाबदारी सुद्धा या टोल कंपनीचीच असते. चौथा फायदा म्हणजे तुम्ही या रोडवरून प्रवास करत असताना तुमच्या गाडीमधील किंवा तुमची अचानक तब्येत खराब झाली तरी तुमच्यापर्यंत अर्जंटमध्ये वैद्यकीय सुविधा पोहोचवण्याची किंवा ॲम्ब्युलन्स बोलवून तुम्हाला जवळच्या हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा या टोल कंपनीची किंवा एन एच आयची असते. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला टोलची जी रिसिप्ट मिळते त्यावर चार वेगवेगळे नंबर असतात. त्यामध्ये अर्जंट फ्युअल पोहोचवण्याची सुविधा असते किंवा ॲम्ब्युलन्स सुविधा किंवा टोचन सुविधा यांचे नंबर असतात. त्यामुळे ते रिसिप्ट जपून ठेवत चला. आणि मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.